आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहामधून लताताई बच्छाव यांना वाढता पाठिंबा, प्रचारात घेतली आघाडी. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहामध्ये निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली असून या प्रभागातून लताबाई पोपट बच्छाव यांच्या उमेदवारीला मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. प्रभागात गेल्या काही दिवसापासून प्रचारांचा जोर वाढला असून लताबाई बच्छाव यांचा जनसंपर्क मोहिमेला विशेष उत्साह दिसून येत आहे. घरोघरी भेट देत मतदारांच्या समस्या जाणून घेणे, महिलांशी संवाद साधणे, ज्येष्ठ नागरिकांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेणे अशा उपक्रमामुळे त्यांचा जनसंपर्क अधिक दृढ होत आहे. मतदारांनी लताबाई बच्छाव यांना उमेदवारीसाठी साकडे घालत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. वार्डात गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची पावती मतदार देत असून त्यांच्या प्रामाणिक आणि शांत स्वभावामुळे मतदारांचा विश्वास अधिकच वाढलाय. नागरिकांच्या सुखदुःखात सहभाग, महिलांच्या प्रश्नाबाबतची जाणीव तसेच प्रभागातील मूलभूत सुविधा विकसित करण्यासाठी त्यांनी घेतलेले प्रयत्न या सर्व घटकांचा प्रचारात सकारात्मक प्रभाव पडत आहे. त्यामुळे प्रभाग दहामध्ये लताताई बच्छाव यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतल्याचे राजकीय वाऱ्यामधून जाणवत आहे. युवकांच्या साथीसह वयोवृद्धांचा आशीर्वाद मिळाल्याने त्यांचा प्रचार दिवसेंदिवस अधिक जोमाने पुढे जात आहे. प्रभागातील सोडवणूक न झालेल्या प्रश्नांवर ठोस भूमिका घेण्याच्या निर्धारामुळे मतदार त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा देत आहेत. आगामी निवडणुकीत लताबाई बच्छाव मजबूत लढत देतील असा जनमताचा कल स्पष्ट जाणवत आहे. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.